म्हणूनच दामणगावला धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जातं ही आपली सर्वांची धाकटी पंढरी आहे आणि पंढरपूरला जे महत्त्व आहे बार्शीला धामणगावला महत्त्व आहे कारण पंढरपूरचा पांडुरंग मंदिर भगवंताचं मन लक्ष्मीचं आणि इथलं मानकुती गोंदी महाराजांचं जे अस्तित्व आहे या सगळ्या येका, आ, पर, रद, र, आ, एका यंद सगळ्या गोष्टी या ठिकाणी परंपरागत आहेत आणि मी दरवर्षी दामणगावलाही येतो भगवंताची आपली रथ प्र प्रदक्षिणा असते त्या ठिकाणी मला थांबावं लागतं आणि पुढच्या एकादशीला मी पंढरपूरला जाऊन नक्की दर्शन घेत असतो कारण मी मुळातच संप्रदाय निगडीत असलेला एक व्यक्ती आहे आणि आज खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर दामणगाव मनपूर्ती मोदी महाराजांच्या पाहून झालेली ही बोली आणि या ठिकाणी धाकटी पंढरी म्हणून आज आपला संपूर्ण भाग संपूर्ण जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातून असं भावी किंवा कर्नाटकमध्ये पोतले घराण्यांचे पोतले गणपती बोजले महाराजांना मानणारा एक भक्त वर्ग आहे हाही कर्नाटक राज्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येतो आणि अभिमानानं सांगायला हरकत नाही की या ठिकाणची जी परंपरा आहे जवळपास आता तीनशे तीस वर्ष मला जवळपास साडेतीनशे वर्षाची परंपरा आहे या ठिकाणी छत्रपती शिवराया आपलं सर्वांचं आराध्य होत आहे त्यांचे आणि मानकोजी बोंदे महाराजांचे सुद्धा संबंध किंवा त्यांचा एक जुवाळा आपल्या सर्वांनाच या ठिकाणी माहीत आहे आणि या भूमीला सुद्धा छत्रपती शिवरायांनी पदस्पर्शी त्यांच्या पदस्पर्शी या ठिकाणी लावलेले आहेत मानकोजी महाराजांची आणि त्यांचीसुद्धा भेट या ठिकाणी घातलेली असं इतिहासात इतिहासामध्ये सर्व त्याचा उल्लेख मुल्यभे घातलेत आणि अशा या दाट्या मंडळीला एक चांगलं वैभव प्राप्त व्हावं या दृष्टीकोनातून सरपंच सगळे सहकारी पाटील साहेब आदरणीय आमचं गोंदे महाराजांचं सगळं घराणं या ठिकाणी आणि गावातील सर्व लहानपूर मंडळी त्यांनी प्रयत्न केले आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब भर साहेब दादा या सर्वांनीच आणि खास करून आपले गिरीश महाजन साहेब यांनी दोन कोट रुपयाचा पर्यटन म्हणून आपल्याला हे तीर्थक्षेत्र विकास करण्याकरता या ठिकाणी मी उपयोग करून दिलेलं आहे भविष्यकाळामध्ये सुद्धा ही आपली धाकटी पंढरी एक नावावर कला यावी या दृष्टीनातून आपण शिंदेजन म्हणून या ठिकाणी प्रयत्न करू भगवंत तीर्थक्षेत्र आराखडा त्याच पद्धतीची धाकटी पंढरी आणि पंढरपूरचं तर कॉरिडॉर आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की काश्मीरसारखं या ठिकाणी जे काही डेव्हलप आहे आणि माननीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली शिंदेसाहेब फडणवीस साहेबांनी आज दोन करता येईल अशा रीतीनं जे जेवढे तीर्थ आहेत आपले ते तीर्थ क्षेत्रांना चांगला वाव देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय आणि या साज्या वर्डरीला सजवण्याचं निश्चित परिणाम काम करतो